नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर त्र्यंबकराव शिंगारे, राहणार कंडारी बुद्रुक, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील शेतकरी असून गेल्या तीन वर्षापासून आदरणीय चंद्रशेखरदादा भडसावळे यांनी जे S R T तंत्र विकसित केलं, या तंत्रानुसार मी शेती करत आहे. आणि ही शेती करत असताना मी माझ्या जमिनीमध्ये कापूस, तूर, बियाण्याचा कांदा आणि उन्हाळ्यामध्ये बाजरी अशा पिकांची लागवड करतो. आणि ही लागवड करत असताना आपल्याला जमिनीची कोणत्याच प्रकारची मशागत करायची नाही, पिकामध्ये कोणत्याच प्रकारची आंतरमशागत करायची नाही, ज्यामुळे आपला उत्पादन खर्च कमी होऊन आपल्या उत्पन्नात वाढ होईल. आणि हे सर्व करत असताना आपण आपल्या जमिनीमध्ये नांगरणीचा खर्च, रोटरचा खर्च, तुमचा उखरपाळीचा खर्च कपाशी पिकामधला, हे सर्व खर्च वगळता जवळपास चौदा ते पंधरा हजार रुपयाचा आपल्याला जो की आपल्याला मशागतीचा पूर्ण खर्च येतोय किंवा निंदणीचा खर्च येतोय, असे सर्व खर्च आपल्याला यामधून टाळता येऊ शकतात. आणि या तंत्राच्या माध्यमातून आपण ज्यावेळेस देवाणघेवाणाची माहिती होते त्यामध्ये तणनाशकांबद्दल असलेला जो संभ्रम आहे तो संभ्रम पूर्णपणे निघून गेला आणि योग्य वेळी योग्य तंत्रांना तणनाशकाचा वापर करून आणि या तंत्राचा वापर झाल्यामुळे आपल्याला इथे जे आपले पिकांचे अवशेष आहे ते पिकांचे अवशेषही आपल्याला आपल्या जमिनीमध्ये दिले जातात आणि त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ जी गरज आहे ती गरज आपल्याला S R T तंत्रामधून भागवली जाते. आणि आपण इथं बघू शकता की या तंत्रामध्ये कायमस्वरूपी आपले सूक्ष्मजीव इथं काम करत असतात, जे की आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला इथं ही जी वाळवी कायम इथे सक्रिय आहे आणि कायम इथं अहोरात्र चोवीस तास कार्य चालू आहे. गांडुळांची संख्या या जमिनीमध्ये पाऊस पडल्यानंतर अवघ्या पाच ते सहा दिवसामध्ये इथं आपल्याला गांडूळ पाहायला मिळतं आणि त्यामुळं माझा उत्पादनावरील खर्च पाच ते सात हजार रुपये एवढा झालेला आहे आणि उत्पादन जसे जु पूर्वी होत होते त्यापेक्षा चांगल्या प्रकारची वाढ झालेली आहे. आणि यामुळे माझ्या शेतीमध्ये जो की अतिरिक्त खर्च व्हायचा आहे तो खर्च होणं बंद झालं. या तंत्राचा अवलंब केल्यापासून घरातील ताणतणाव कमी होऊन अत्यंत आनंदी जीवन जगत आहे. धन्यवाद.
स्क्रीनवर दिलेला नंबर सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर हाय किंवा S R T असा मेसेज पाठवा.